आज आपण बनवणार आहोत प्रोटीन पावडर. ती तुमच्या मुलासनी तुम्ही दुधातून रोज एक चमचा देऊ शकता. हे आहे मखाना, हे आहे काबूल फुटाणे, हे खडी साखर आहे, हे मगज बी आहे, हे भोपळ्याचे बी आहे, हा पिस्ता आहे, हे काजू आहेत, हे बदाम आहे, हा वेलदोडे आहे, हे जवस आहे, हे हाळीव आहे आणि ही बडीशेप. हे जे आपण भाजून पावडर करणार आहोत, म्हणजे मुलासने आपल्या दुधातून एक एक चमचा तुम्ही रोज देऊ शकता. ह्याला म्हणायचं प्रोटीन पावडर. आता कढई तापलेली आहे, खमंग असं आपण भाजून घेऊ. पहिल्यांदा आपण टाकू बदाम. असं जास्त भाजायचं नाही, थोडंच गवळं गवळं भाजायचं. आता हे भाजलेलं आहे, त्याला आपण काढून घेऊ. आता आपण काजू टाकू. काजूसुद्धा आपण असं गवळं गवळं भाजून घेऊ, जास्त त्याला लई गरम करायचं नाही. असं गवळं गवळं झालं पाहिजे. आता हे काजू आपण भाजलेला आहे, त्याला आपण एका बाजूला काढून घेऊ. कसं गवळं गवळं झालंय बघा. आता आपण पिस्ता भाजून घेऊ. ते बी गवळं गवळं असा भाजून घ्यायचा. हे जे आपण या सगळ्या जिन्नसाचे प्रोटीन पावडर करणार आहोत आपल्या मुलांसाठी. सगळ्यांनी जरी खाल्लं तर चालते, यानं कॅल्शियम वाढते, प्रोटीन वाढते. बी आहे, ह्याला बी आपण गवळं गवळं भाजून घेऊ, कारण हे जे महत्त्वाचं काम असते, हे प्रोटीन पावडर करणार आहे, शरीराला आपल्या चांगली ऊर्जा, प्रोटीन, कॅल्शियम भेटते. गवळं गवळं भाजून घ्यायचं, लई बी असं करपवायचं नाही. ह्याला बी आपण गवळं गवळं भाजून घेऊ. मगज बी, हे आहे मगज बी, याला बी आपण गवळं गवळं भाजून घेऊ.
चांगलं असं याला बी गवळं गवळं भाजून घेऊ, म्हणजे पूड करायला बरं पडतं. याला काढून घेऊ आता. आता आपण वेलदोडे भाजून घेऊ. हे वेलदोडे घातल्यावर वेलदोड्यामुळं पित्ताचा त्रास कमी होतो, पित्त होत नाही, वास छान येतो, सुगंध येतो. आपल्याला वेलची ही पूड सगळ्या मिठाईमध्ये ते वापरतात, त्यामुळे वेलची ही आपल्या आरोग्यदायी आणि चांगली असते. हे बी गरम झालेले. या वेलचीमुळे कसं खमंग वास येतोय पदार्थाला कुठले. हे आहे जवस. जवस सुद्धा असं करपूस, जवस आपण करपूस भाजून घेतले. आता याला आपण काढून घेऊ. आपण बडीशेप भाजून घ्यायची, चांगली खरपूस होत तर बडीशेप घ्यायची. बडीशेप ही पचनाला चांगली असते, आपलं पचन सुधारते. हे आहेत फुटाणे. हे ऑलरेडी काबूल फुटाणे हे भाजलेलेच असतात, तरी बी आपण थोडं गरम करून घेऊया. या फुटाण्यामध्ये प्रोटीन जास्त प्रमाणात असते. फुटाण्यामुळं आपल्याला एनर्जी होते, प्रोटीन असते या फुटाण्यात. थोडंसं गवळं भाजून घ्यायचं खुसखुशीत आपलं. ह्याचे टलपारे फोले तुम्ही नाही काढलं तरी चालतंय. ह्या टलपारात तर मेन म्हणजे प्रोटीन असतं. हे आपण काढून घेऊ. हे आहे मखाना. ह्या मखाण्यात भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. ह्याला बी आपण थोडं थोडं असं भाजून घेऊ. हे फुललेलं असतात, भरपूर प्रमाणात त्याचं कॅल्शियम असतं. ह्याला असं चांगलं भाजायचं. हे असं मऊ असतं जरासं, ह्याला असं करपूस असं भाजायचं, म्हणजे पावडर व्हायला बरं पडते.
हे मऊ असते. हे असं तांबूस रंगापर्यंत भाजायचं, म्हणजे याला असा कठीणपणा येतो आणि पावडर करायला मदत बी होते.
थांब.
आता हे बघा भाजल्यात. आता याला आपण काढून घेऊ.
काढून घेऊ.
अशा प्रकारे. आणि ही खडीसाखर आहे, हे त्याच्यात आपण बारीक करताना घालायची. हे अशा प्रकारे हे सगळे जिन्नस आपण भाजून घेतल्यात. आता ह्याची पूड करायची, म्हणजे ही होत्या प्रोटीन पावडर. दुधातनं एक एक चमचा आपल्या मुलासनी द्या, स्वतः खावा. कॅल्शियम, प्रोटीन आपल्या शरीराला, हाडासनी चांगला. हे आता थंड झालेलं आहे मिश्रण. थोडं थोडं घेऊन आपण बारीक करू. हे बदाम, हे मगज बी, हे आहे जवस, हे आहेत भोपळ्याचे बी, हा आहे पिस्ता, हा काजू, हे मखाना आहे आणि हे फुटाणा आहे आणि ह्याच्यात थोडीशी खडीसाखर. हे घालून आपण बारीक करू आणि ह्याची पूड आपण बारीक करू. आता बघा तुम्ही, हे बारीक झाले. आता आपण हे बघा बारीक झाले. हां, हे बघा बारीक झाले. <clears throat> आणि याच्यापेक्षा बारीक करू शकताय तुम्ही, चाळून घ्यायचं आणि बारीक करा. हे आपण बघा प्रोटीन पावडर केलेले, बघा कशी झाल्या पावडर, एकदम बारीक अशी. ह्याला आपण डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवू शकताय, का तर याला मुंग्या वगैरे लागू नये म्हणून. बघा आपण डब्यामध्ये भरून ठेवू. स्टीलच्या डब्यात नाही तर तुम्ही प्लॅस्टिकच्या डब्यात सुद्धा ठेवू शकताय. आम्ही स्टीलचे ठेवले. हे आपण एक ग्लास दूध घेतलेला आहे, त्याच्यात आपण एक चमचा आपली आत्ता केलेली प्रोटीन पावडर घालू. असं हा हलवून आपलं, आणि दूध कसं कोमट घ्यायचं.